मित्रांनो, मी Kailas Pund आपले सर्वांचे स्वागत करतो माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी जिथे उभा आहे तिथे आपण आजच्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपण या कांद्याच्या रोपाला बीज प्रक्रिया करण्यासाठी I M C कंपनीचं सीड केअर आणि सोबतच I M C कंपनीचं ॲग्रोग्रोथ बूस्टर हे दोन्ही प्रोडक्ट आपण या शेतकऱ्यांना फवारणीसाठी दिलेलं आहे. तो व्हिडिओ जर आपल्याला बघायचा असेल तर आपण या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकता. आज इथं शेतकरी उपलब्ध नाही आहे, पण तरी आम्ही व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, या रोपासाठी आपण बीज प्रक्रियेला पण दिलेलं आहे आणि सोबत त्यांनी दोन फवारण्या याच्यावरती घेतलेल्या आहे. तर त्यांचा नंबर मी खाली दिलेला असेल, तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचा तर तुम्ही त्यांना विचारू शकता. मग त्याआधी आपण बघू शकतो या रोपाची जी आज कंडिशन आहे, आज याला लगभग पन्नास पंचावन्न दिवसाच्या आसपास या रोपाला होत आलेले आहे. आणि रोपाची जर क्वालिटी बघितली तर सगळीकडे रोप एकदम हिरवगार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाखवा, आपण बघू शकतो मित्रांनो, खाली जी याची जी दांडी बनली म्हणजे नाळ जी बनलेली आहे ती कशा प्रकारे बनलेली आहे, जास्त डिस्टन्स नाही आहे. या पद्धतीने रोप हे आज तयार झालेलं आहे. याच्यावरती त्यांनी बुरशी म्हणजे कीटकनाशकचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि त्यांच्याशी बोलणं झाल्याच्यानंतर असं कळालं की त्यांनी एक स्प्रे याच्यावरती डी ए पीचा सुद्धा घेतलेला आहे, म्हणजे नॅनो डी ए पी जे आहे ते प्रोडक्ट यांनी फवारणी केलेली आहे. त्यामध्ये आपल्या I M C कंपनीचा ॲग्रोग्रोथ बूस्टर त्यांनी वापर केलेला आहे. या पद्धतीने आपण बघू शकतो मित्रांनो, कांद्याचं रोप एकदम फ्रेश आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव नाही आहे. खाली आपण जी त्याची मान बघतोय ही मान चांगल्या प्रकारे बनलेली आहे. आज पन्नास ते पंचावन्न दिवस या रोपाला होत आलेले आहे. आणि त्याच्या मुळ्या जर आपण बघितल्या तर पूर्ण मुळ्या एकदम चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह आहे. उद्या हे रोप उपटल्या जाणार आहे. तर एकच सांगेल मित्रांनो, जर आपणही कांद्याचे रोप टाकलेले असेल आणि आपल्यालाही असं वाटत असेल, कारण काही शेतकऱ्यांनी नंतर पण रोपं टाकायला सुरुवात केलेली होती, तर त्यांचे रोप आज कोणाचे दहा दिवस कोणाचे पंधरा दिवस असे रोपं झालेले आहे. तुम्हालाही असं वाटत असेल का आपलंही रोप असं लागवडीला यायला पाहिजे, तर नक्की आपण I M C कंपनीचं ॲग्रो ॲक्टिवेट ॲक्टिवेटर, त्याच्यासोबतच सीड केअर आणि सोबत आपल्या I M C कंपनीचं ॲग्रोग्रोथ बूस्टर हे आपण आता फवारणीसाठी आपण याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो, जेणेकरून तुमचंही रोप पंचावन्न ते साठ दिवसामध्ये चांगल्या प्रकारे लागवडीला येईल. काही प्लॉट असे पण आहे मित्रांनो माझ्याकडे की जे रोपं फक्त पन्नास दिवसामध्ये लागवडीला तयार झालेली आहे. एकच सांगेल, जर आपल्याला असा रिझल्ट पाहिजे असेल तर नक्की आपण I M C कंपनीच्या प्रोडक्टचा वापर करून बघा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.